पंढरीची वारी हा चित्रपट एक शापित चित्रपट आहे अशी चर्चा त्या काळात होती. 1984मध्ये हा चित्रपट तयार करताना काही अडचणी आल्या. त्या अडचणींना पार करून हा चित्रपट बनला. तब्बल या चित्रपटाला बनण्यासाठी 4 वर्षे. यामागं खूप साऱ्या अपघात आणि घटना आहेत की ज्या या चित्रपटाला शापित चित्रपट असे समजलं जातं. अण्णासाहेब घाडगे यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. ही कथा त्यांना इतकी आवडली होती की या चित्रपटासाठी त्यांनी आपले आयुष्याचे 4 वर्ष दिले. या चित्रपटाची कथा शरद तळवलकर यांनी लिहिली होती. 1984मध्ये यांची ही कथा 5-6 जणांनी तयार करण्यासाठी घेतली असता त्यांना ही चित्रपट बनवता आले नाही. निराशे शरद तळवलकर अण्णासाहेब घाडगे यांच्याकडे गेले होते. अण्णासाहेब घाडगेंना त्यांनी सांगितले की हा चित्रपट ज्याने ज्याने बनवला त्यांनी काही ना काही अडचणी आल्या आणि हा चित्रपट बनला नाही. त्यावेळी या चित्रपटाचे नाव, या कथेचे नाव पंढरीचा चोर असे होते. अण्णासाहेब घाडगे यांना ही कथा आवडल्यानंतर अण्णासाहेब यांनी शरद तळवलकर यांना वचन दिले की हा चित्रपट मीच बनवणार आणि त्यांनी आळंदीच्या मंदिरात या चित्रपटाची कथा शरद तळवलकर यांच्याकडून घेतली. या चित्रपटासाठी त्यांनी रमाकांत कवठेकर या दिग्दर्शकाला याची जबाबदारी दिली. या चित्रपटासाठी मुख्य भूमिकेत रंजना, अरुण सरनाईक, जयश्री गडकर असे नावे सुचवली गेली होती आणि टीमसुद्धा तयार झाली होती. अशातच चित्रपट जूनमध्ये सुरू होणार होता आणि अरुण सरनाईक त्यांच्या कोल्हापूरच्या घरून चित्रपटाच्या शूटिंगसाठी पुण्याला निघाले. वाटेतच त्यांचा अपघात झाला. या अपघातामध्ये त्यांच्या कुटुंबासकट त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यामुळे चित्रपट पुन्हा लांबला. अरुण सरनाईक यांच्या मृत्यूनंतर प्रमुख भूमिका कोणाला द्यायची हा प्रश्न निर्मात्यासमोर पडला असता अण्णासाहेब घाडगे यांनी राजा गोसावी यांना विचारणा केली, परंतु राजा गोसावी आणि रंजना यांच्यात वाद असल्यामुळे राजा गोसावी यांनी हा चित्रपट करण्यास नकार दिला आणि हा चित्रपट परत लांबला. प्रमुख भूमिकेसाठी कलाकारांचा शोध पुन्हा चालू झाला. याच्यातच श्रीकांत मोघे असे नाव त्यांना सुचवण्यात आले आणि चित्रपटाला पुन्हा सुरुवात झाली. परंतु चित्रपट सुरू असताना रंजना मॅडमचा बँगलोर येथे अपघात झाला. या अपघातामध्ये दोन्ही पाय आणि हात निकामी झाले आणि चित्रपट पुन्हा लांबणीवर गेला. चित्रपटाची मुख्य भूमिकाच व्हीलचेअरवर आली होती. अशातच 6-7 महिने त्यांच्यासाठी थांबले असता रंजना यांनी स्वतःहून चित्रपट सोडला आणि निर्मात्यांपुढे आता प्रमुख भूमिकेसाठी नवीन कलाकारांची शोध सुरू करावा लागला.
आणि रमाकांत कवठेकर आणि अण्णासाहेब घाडगे यांनी पुन्हा एक नवीन टीम तयार केली आणि चित्रपट तयार करायचे ठरवले. चित्रपट अर्धा तयार होऊनसुद्धा आत्ता त्यांना परत रिशूट करावा लागणार होता, कारण मुख्य अभिनेत्रीच जर व्हीलचेअरवर असेल तर चित्रपट पुढे जाणारच नव्हता. आणि याच्यातच रमाकांत कवठेकर आणि अण्णासाहेब घाडगे यांनी पुन्हा चित्रपट तयार करायचं आणि रिशूट करायचं हे ठरवले आणि नवीन टीम सकट यावेळेस घाडगे यांनी मनाशी धारणाच केली होती की काही झालं तर हा चित्रपट बनवायचाच. मग त्यांनी अशोक सराफ, राजा गोसावी, बाळ दुवे, जयश्री गडकर यांच्यासोबत चित्रपट सुरू केला. आणि हा चित्रपट सुरू असताना अशोक सराफ यांचा अपघात झाला, परंतु यात त्यांना जास्त दुखापत झाली नाही आणि ते पुन्हा चित्रपटासाठी तयार झाले. 1988 साली हा चित्रपट बनवून तयार झाला आणि तो प्रदर्शितसुद्धा झाला. आणि त्या प्रदर्शनानंतर हा चित्रपट इतका गाजला की आज तक लोक त्या चित्रपटाला विसरले गेलेले आहेत. म्हणून या चित्रपटामागे तब्बल 4 वर्ष लागली. जो चित्रपट फक्त 25 दिवसात होणार होता त्या चित्रपटाला अक्षरशः 4 वर्ष लागली. म्हणून या चित्रपटाला एक शापित चित्रपट असे म्हटले गेलेले आहे. यात वावगं काहीच नाही, कारण जर या चित्रपट बनवण्यासाठी एखाद्या निर्मात्याला 4-4 वर्ष लागत असेल आणि इतके अपघात, इतके धक्के, इतक्या घटना घडत असतील तर या चित्रपटाला शापित चित्रपटच म्हणावे लागेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.